हाय मोदी, झालं का जेवण? कुठं गेलती बसमध्ये? आली का घरी? Like done, thank you, thank you, thank you. आली का घरी, आली का? Thank you, thank you, thank you, thank you. हो, जेवण केलं. तुझं झालं का? भाऊ माझे लावून देत जा. म्हणजे? भाऊ माझे लावून देत जा म्हणजे मला नाही कळालं. खूप कमी वॉच टाईम बाकी आहे माझा व्हिडिओ. मला कमेंटच कळाले नाही. ही कळाली, खूप कमी वॉच टाईम आहे बाकी आहे माझा. व्हिडिओ लावून देत जा. तुझे का? Okay okay, watch करतो मी.
हो हो, कळलं. माझे व्हिडिओ लावून देत जा असं कळलं कळलं. No problem. फक्त लावून ठेवून देत जा असं का? पाहू नको, बोर होशील माझे व्हिडिओ. बस काय, माझे व्हिडिओ पाहिले का तू? माझे व्हिडिओ सगळे राहतात फक्त बहिणी गाडीचे व्हिडिओ राहतात आणि त्याच्यावर फक्त टायटल राहतं फक्त बहिणीविषयी. बघितले का? बघितले? कमेंट नाही करायला तू व्हिडिओ नाही बघितले माझे. माझ्या व्हिडिओला कमेंट करून मी वॉच करतो. माझ्या व्हिडिओला कमेंट करून वॉच करतो मी तुझे व्हिडिओ. आता थोडाच वॉच टाइम वॉच राहिलाय. बर. मग मोनो करेल. Okay okay. 1200 राहिला. Okay okay. होईल होईल, लवकर मोनो होईल. कधी होईल? असं डोक्यावर हात ठेवल्यावर होईल का? <laughs> डोक्यावर हात ठेवल्यावर होईल का? Thank you. <laughs> अगं जन्माला आली आहे, थोडी जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडे सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे डोंगर चढून बघ. यशाची चव चाखून बघ. डाव मांडणं सोपं आहे, थोडी मेहनत करून बघ. लवकर चॅनल मोनोटाईज होईल. कोण नाही लाईव्हला. जाऊ दे तिकडेच मायला, कोणी येऊ का नाही येऊ. पहिले घेतली मी एक घंटा, भरपूर जण आलते. तू नाही आली पहिले. 9 ते 10 घेतली तुम्ही, 45 मिनटं. ओके. बर.
हाय नम्रताताई, likes, thank you thank you, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. झाले का जेवण? मी प्रवासात होती. ओके ओके, आले का घरी? सपोर्ट करतो ना. तू कुठं लाईव्ह घेते सांग बरं, म्हणजे सपोर्ट कर. लाईव्ह घेत जा ना, सपोर्ट करतो ना. नाही अजून हॉटेल आली. लाईव्ह नको हे असं आहे, लाईव्ह नको मग सपोर्ट कसं करू? व्हिडिओ बघून करू का फक्त? व्हिडिओ बघ. Okay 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 okay, bye bye, no problem. जेवण कर. पुष्पराज आमचा किशोर दादा आलेला आहे. जेवते. Okay okay. हाय किशोर भाई, झालं की जेवण? शिवदादा हाय हाय, किशोर भाई हाय. बाहेर आहे जरा. ओके ओके माऊ दीदी, no problem. Thank you Namrata ताई, thank you. हो तुझे झाले का जेवण दादा? हो जेवण झालं माझं किशोर. नुपूर हाय, झाले की जेवण? Like done, thank you. Namrata ताई thank you thank you. Kishore म्हणतो नूर हाय. नुपूर म्हणते जेवण झालं का शिवदादा? हो जेवण झालं नुपूर. नम्रता ताई सपोर्टिंग कमेंट हाय. नुपूर म्हणते हाय राजविंडा. <laughs> Thank you Namrata ताई सपोर्टिंग कमेंट. नुपूर म्हणते हो आत्ताच जेवण केलं. वर्षाताई पण आलेली आहे, सरचे स्वागत आहे वर्षाताई, thank you supporting comment केल्याबद्दल. नम्रताताई thank you. Nupur हसत आहे. किशोर म्हणतो नूर जेवण झालं का तुझं? नुपूर रडते. नम्रताताई thank you supporting comment. वर्षाताई like done, thank you thank you नम्रताताई.
नुपूर म्हणते हो राजविंडा झालंय. नम्रताताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. वर्षाताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सहर्ष स्वागत आहे सर्वांच्या आपल्या लाईव्हमध्ये. किशोर म्हणतो नूर काय झालं? जेवण झालं का? वर्षाताई म्हणते हो जेवण झालंय वर्षाताई. तुमचं झालं का जेवण? सपोर्टिंग कमेंट वर्षाताई धन्यवाद. नुपूर म्हणते कुठं काय support comment. Okay okay Nupur. मग रडत का होती? लाईक करा, कमेंट करा. नुपूर हसते. वर्षाताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. Thank you, thank you वर्षाताई. किशोर तो लाईक केलं, धन्यवाद किशोरभाई, धन्यवाद. नुपूर सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, धन्यवाद नुपूर. किशोर म्हणतो हो का नूर? नुपूर सपोर्टिंग कमेंट करत आहे. नुपूर म्हणते हो. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद नुपूर. सासरला ही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. किशोर म्हणतो शिवदादा अंधार का आहे? मी झोपलेलो आहे गाडीमध्ये किशोर. नुपूर म्हणते शिवदादा मस्त गाणं, हसत आहे. Thank you Nupur supporting comment. माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझ्या बहिणीची माया किती न्यारी, माझी बहीण लाखात प्यारी प्यारी, माझ्या बहिणीची माया किती प्यारी. माहेरची साडी लई जुना पिक्चर झाला. हो नुपूर. नुपूर म्हणते राजविंडा बोल. सपोर्टिंग कमेंट केली नुपूरने, धन्यवाद.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद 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 नुपूर, धन्यवाद किशोर, धन्यवाद. किशोर म्हणतो नूर बोल. नुपूर म्हणते जेवण झालं का राजबिंडा? हो नूर, झालं जेवण तुझं? किशोर म्हणतोय. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नुपूर म्हणते हो झालं. किशोर म्हणतो तब्येत कशी आहे नूर आता तुझी? काय झालं नूर, तब्येत बरी नाही का? तिकडे पाऊस आहे का शिवदादा राजबिंडा? अगं खूप आहे, खूप आहे पाऊस, इतका पण नाही. राजबिंडा डोकं दुखतंय, राजबिंडा डोकं दुखतंय रे नुपूरचं. नूर आमच्याकडे तर कालपासून चालू आहे पाऊस. शिवदादा हो, ताप सर्दी होती, आता ते राहिलं आणि डोकं दुखतंय. हो का, गोळी नाही घेतली का नूर? गोळी घेतली का मग? राजबिंडा इकडे पाऊस आहे पण एवढा नाही, गरम होते इकडे आता. साथ मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना जीना ना जीना हाय राम जी, ना जीना हाय राम जी, ना जीना हाय राम जी. हो घेतली होती दुपारी शिवदादा राजबिंडा. हो का नूर, आमच्याकडे खूप आहे. म्हणते भिजा मग दोघे पावसात. <laughs> मग आराम नाही का पडला? नाही, थोडं दुखतंय. Okay okay. मी कुठं घरी आहे बाबा भिजायला अनुपूर.
व्हिडिओ बघितला बघून बघ, फर्स्ट व्हिडिओ टाकलाय बघ मी आजचा. नुपूर, फर्स्ट व्हिडिओ टाकलाय बघ मी आजचा. कसं वातावरण होतं बघ इकडं. जाऊन बघ. गाडीतले पॅसेंजर बघ कसे नाचत होते माझ्या. व्हिडिओ बघ तू जाऊन आत्ता फर्स्ट व्हिडिओ बघ. असा व्हिडिओ काढला मी, ते नाचत होते असं गुपचूप व्हिडिओ काढला आणि टाकून दिला युट्यूबला. <laughs> जाऊन बघ तू. हो नो, तू पण चल. मग आराम करायचा ना नूडल्स. मी त्या दिवशी भिजले म्हणून आजारी पडले. हो कनूर. बर बघून येते थांब. बघ ना तू, ती एक मुलगी त्याच्यामध्ये पाय छोटी, ती बघ ती कशी नाचते बघ त्याच्यामध्ये. <laughs> छोटी मुलगी बघ कशी नाचती. खाली हवेवर बसून बघ तू कसे नाचत होते ते बघ. हा व्हिडिओ तू गुपचाप काढला शिवदादा. <laughs> कसा वाटला? कसा आहे व्हिडिओ? छान होता पण हसायला येतंय का बर? काय झालं? काही मिस्टेक झाली का व्हिडिओमध्ये? काही मिस्टेक झाली का? <laughs> तुला काय बरं हसू येतं एवढं?
असं झालं का? असं नाचताना पहिल्यांदा बघितलं, त्यात तू गुपचूप व्हिडिओ काढला. तुलाच काय, मलाच हसायला येत होतं गुपचूप मी व्हिडिओ टाकला तेव्हा. <laughs> बरोबर ना? व्हिडिओ कसा आहे? आपल्याला तसली व्हिडिओ तर लागत आहे मग युट्यूबला टाकायला. विद्याताईची लाईव्ह नाही का आज? 10:30 वाजले. नाही. हो का? तेच म्हटलं तुम्ही इकडे कसं काय पलटले माझ्या लाईव्हवर मग. तरी वाटलंच मला तुम्ही इकडे आले. किशोर गेला वाटतं पळून. आता बाय, चालले मी, झोपते आता. हो हो, झोपा झोपा. शुभरात्री शुभरात्री. मी पण बंद करतो आता. चला बाय.